त्यांना दोन लोकांना विधान परिषदेवर पाठवायला पक्षाचा विरोध होता. दोन लोकांना विधान परिषदेवर सातत्यानं पाठवायला आमच्या पक्षामध्ये विरोध होता. त्यातले एक ramdaskadam आणि दुसरा नीलम गोऱ्हे. नीलम गोऱ्हेंचं पक्षातलं योगदान काय हा कायम प्रश्न विचारला गेला. आणि ramdaskadam यांना इतके वर्ष संधी मिळालेली आहे, आमदार मंत्री, त्यांना वारंवार आपण विधान परिषदेवरती का पाठवता असा उद्धव ठाकरेंना पक्षातून प्रश्न विचारले गेले. तरीही
बोलू नका रे अजिबात.
उद्धव ठाकरे हे एक दयाबुद्धीचे गृहस्थ असल्यामुळे आपले ज्येष्ठ सहकारी आहेत. आम्ही उद्धवजींना सांगितले की ठीक आहे, तर त्यांनी दोन वेळा त्यांना 12 वर्ष विधान परिषदेवरती पाठवलं. आता अशा माणसांना कृतज्ञ राहायला पाहिजे ठाकरे कुटुंबाचं. पण आता ह्यांना आता हे गरळजी ओकतायत, पण मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतो की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची त्यांच्या मृत्यूनंतर जी विटंबना हे लोक करतायत ही विटंबना आहे. त्याची जबर किंमत ramdaskadam यांच्यासारख्या लोकांना मोजावी लागेल, जबर किंमत मोजावी लागेल. आणि मी हे अत्यंत जबाबदारीनं सांगतो आहे. मग ही किंमत कोणत्याही प्रकारची असेल, कायदेशीर असेल, भावनिक असेल, नियतीची असेल, पण ह्यांना जबर किंमत बाळासाहेब ठाकरेंच्या संदर्भात तुम्ही अशा प्रकारची विधानं करताय, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. त्या संपूर्ण घटनाक्रम जे सांगतात, मी तिथे उपस्थित होतो. शेवटचे 8 दिवस साहेबांचा जो क्रिटिकल काळ होता, मी तिथे उपस्थित होतो पूर्ण काळ. शेवटच्या क्षणापर्यंत माझ्यासारखा माणूस तिकडे उपस्थित होता. हे कुठे होते? हे कोणी नव्हते. आम्ही मोजके लोक तिकडे होतो. आम्हाला माहिती आहे ना काय अवस्था होती आमची, काय सगळ्यांची परिस्थिती. आणि तुम्ही त्याचा आता या प्रकारे फक्त उद्धव ठाकरे यांना बदनाम करण्यासाठी तुम्ही माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूची, त्यांच्या मृतदेहाची विटंबना करण्यापर्यंत तुमची मजलगिरी असेल तर तुम्हाला याची जबर किंमत मोजावी लागेल. 12 वाजता आज शिवसेना भवनामध्ये अनिल परब यांची पत्रकार परिषद आहे. ते काय बोलतात ते ऐका.
कायदेशीर म्हणजे तुम्ही मला माहिती.
तुम्ही अनिल परब यांची एक महत्त्वाची पत्रकार परिषद या संदर्भात आहे.
सर, ते
सर्व प्रकारची किंमत त्यांना मोजावी लागेल. पद आणि पैसा यासाठी एखादी व्यक्ती किती खालच्या पातळीवर जाऊ शकते हे ramdaskadam यांनी दाखवलं. ramdaskadam हे नक्कीच पक्षामध्ये अनेक वर्ष त्यांनी काम केलं. पक्षाने त्यांना दिलंय भरपूर ना, खास करून उद्धव ठाकरे साहेबांनी दिलंय, उद्धव ठाकरे साहेबांनी दिलंय. विरोधी पक्षनेता पद असेल, मंत्रीपद असेल, नंतर हे त्यांना उद्धव साहेबांनी दिलेली पद आहेत बरीचशी. विधान परिषदेत त्यांच्या नेमणुका असतील, या माननीय उद्धव साहेबांनी दिलेली पदं आहेत. बाळासाहेबांच्या नंतर जेव्हा सूत्र उद्धवजीकडे गेली तेव्हा उद्धवजींनी सुद्धा बाळासाहेबांबरोबर या सगळ्या काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सन्मानानं वागवलं. आणि अशा वेळेला तुम्ही फक्त टाळ्या मिळवण्यासाठी, पण त्यांना टाळ्या नाही मिळाल्या, maharashtra थुंकतोय त्यांच्यावर. मराठी माणूस अशा व्यक्तींवर थुंकतो जो बाळासाहेबांची विटंबना करतोय त्यांच्या मृत्यूनंतर. आम्ही पाहू ना, आम्ही जिवंत आहोत अजून, आम्ही जिवंत आहोत अजून, आम्ही बघू काय करायचं ते.
अशा प्रकारचे पहिलंच विधान नाही, यापूर्वी पण त्यांनी
बघा, पद आणि पैसा यासाठी वेडा झालेला माणूस कोणत्याही प्रकारची विधानं करू शकतो. मी परत परत सांगतो, या आधी ते काय बोलले वगैरे काय मला माहीत नाही, हे वारंवार तेच बोलताय. हे कुठे होते त्यावेळेला, कधी होते? ठाकरेंच्या सुखदुःखामध्ये हे सगळे लोक कुठेच नव्हते.
सर, त्यांचं असं म्हणणं आहे ज्यावेळेस बाळासाहेबांच्या सर, प्रश्न तर
अहो, त्यांच्या म्हणणार काय, तुम्ही मी म्हणता 12 वाजता अनिल परब पत्रकार परिषद घेत आहेत, ते तुम्ही ऐका आणि माननीय उद्धव ठाकरे त्या विषयावर बोलतील.
त्यांचं असं म्हणणं आहे की मी बेंचवर झोपलो होतो
जे पक्ष सोडून गेलेले आहेत ते बाळासाहेब ठाकरेंना कधीच दैवत मानू शकत नाही. एकनाथ शिंदेपासून जे काय आता लोक भाजपच्या चरणी विलीन झालेले आहेत, मोदींच्या चरणी विलीन झाले आहेत, अमित शहाच्या जोड्यांची पूजा करतात शस्त्र म्हणून, बरं का, शस्त्र म्हणून अमित शहाच्या जोड्यांची पूजा केली या लोकांनी.
सर, पण त्यांचं
हे बाळासाहेब ठाकरेंना दैवत मानणाऱ्यांचं काम नाही. हो गया.
सर, उद्धव ठाकरे आज पुण्यात येत आहेत.
आज माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे पुण्यात येत आहेत, ते लोणावळापर्यंत पोहोचलेले आहेत, वेळेत येतील,
पुणे
पत्रकारांशी संवाद साधतील. सगळ्यात आधी तुमची व्यवस्था आधी.
पुणे महानगरपालिकेसाठी काही तयारी, रणशिंग फुंकलं जाईल, कारण मुंबई पुणे हे महत्वाचे शहर आहेत.
बघा, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, नाशिक, पुणे, संभाजीनगर या महत्त्वाच्या महानगरपालिका नक्कीच आहेत आणि त्यासाठी आम्ही राज ठाकरे, महाविकास आघाडीतले काही प्रमुख घटक पक्ष यांची एकत्र चर्चा सुरू आहे. कुठे कोणाबरोबर कसं लढायचं या संदर्भात सविस्तर चर्चा आमच्यात बैठका सुरू आहे.
धम्मचक्र
दसरा मेळाव्यामध्ये शिंदे साहेबांनी
धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीची काल मोठी सभा अकोल्यात पार पडली. त्यात ओबीसी आरक्षणाचा महत्वाचा मुद्दा जो आहे ना तो त्यांनी मांडलाय की RSS आणि भाजपने गेल्या अनेक वर्षांपासून ओबीसी समाजाला, ओबीसी आरक्षणाला विरोध केलाय. हे खरे दुश्मन जे आहेत ओबीसीचे RSS आणि भाजप आहेत. वंचित शिवाय पर्याय नाही आरक्षणाला, असं त्यांचं म्हणणं आहे.
असं आहे की प्रकाश आंबेडकरांची भूमिका ही कायम एक असते, ते मांडत असतात, पण त्यांची भूमिका ही कायम संघ आणि भाजपला मदत होईल अशीच निवडणुकीमध्ये असते, हे पण तेवढंच खरं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की दसरा मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनी जे भाषण केलं ज्याच्यामध्ये मदतीवर कोणतीच चर्चा झाली नाही, माझी 1000 रुपये उद्धव ठाकरेंनी वाचवलेले आहेत.
फार कंजूस माणूस आहे हा, फार कंजूस माणूस आहे. त्यांनी पेशव्यांचा आदर्श घ्यायला पाहिजे होता पुण्यातला. फार दिलदार माणसं होती पेशवे इकडलं, नाना फडणवीस वगैरे. 1000ची पैज लावतो उद्धव ठाकरेंवर. उद्धव ठाकरेचं भाषण जर तुम्ही काळजीपूर्वक ऐकलं तर त्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आवाज उठवलाय. शेतकऱ्यांना कशा प्रकारची मदत द्यायला हवी, बरं का. देवेंद्रजी कानात बोळे घालून बसले होते का ऐकायला हे भाषण? याचा अर्थ त्यांनी ते भाषण ऐकलंय, पण कानात बोळे घातले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलताना त्यांनी कानामध्ये बोळे घातले होते. उद्धव साहेबांनी एकरी आणि हेक्टरी किती मदत व्हावी या संदर्भात भूमिका मांडली. उद्धव साहेबांनी कर्जमाफी कशा प्रकारे करायला हवी या संदर्भात भूमिका मांडली. उद्धव साहेबांनी ओल्या दुष्काळासंदर्भात देवेंद्र फडणवीस कशी फसवणूक करतायत त्या संदर्भात त्यांचंच एक पत्र त्यांच्या तोंडावर मारलं. उद्धव साहेबांनी मुंबईसह शहरांची कसा नासाडी चाललेली आहे गौतम अदानीच्या माध्यमातून, हा विकासावरच मुद्दा आहे ना. ही आमची मुंबई आहे महाराष्ट्राची, तुम्ही गौतम अदानीला विकताय मुंबई आमची, फुकटात देताय, हा विकासाचा मुद्दा वाटत नसेल देवेंद्र फडणवीसना तर गौतम अदानी त्याला 25% दलाली देतोय. हा कमिशनवरचा मुख्यमंत्री आहे, मिशनवरचा मुख्यमंत्री नाही आहे. काय म्हणजे यांची विकासाची व्याख्या काय? गौतम अदानीला कडेवर घेऊन आम्ही फिरावं ही यांची विकासाची व्याख्या आहे का यांच्याप्रमाणे? सांगावं त्यांनी. उद्धव ठाकरे यांचं भाषण त्या दिवशीचं हे सुपरहिट भाषण होतं. विकासावर ते बोलले, त्यांनी भाजपचा आणि संघ परिवाराचा बुरखा फाडला, मुंबई लुटणाऱ्यांचा बुरखा फाडला. देवेंद्रजी सारख्या लोकांना हे असं आवडणार नाही ऐकायला, त्यांना सत्य ऐकण्याची सवय नाही. हे सगळे लाचार लोक आहेत.
केंद्रात एकनाथ
ज्यावेळेस आदित्य ठाकरे तुमचं सरकार होतं, आदित्य ठाकरेंनी एक निर्णय घेतलेला होता मुंबईत नाईट लाईफ विषयी, म्हणजे 24 तास हॉटेल हे आस्थापना सुरू राहील.
मग तो आता या सरकारने घेतला.
आता या सरकारने घेतलाय, त्यावेळेस तुमच्यावर टीका करण्यात आलेली होती याच सरकार.
अहो बोगस लोक आहेत हे, हे आता बोगस लोक आहेत ना, मी जे म्हणतो हे डुप्लिकेट लोक आहेत, हे बोगस लोक आहेत, हे भंपक लोक आहेत. या भारतीय जनता पक्षाच्या लोकांवरती शहाण्या माणसानं विश्वास ठेवू नये. मुळात हा पक्षच नाही आहे, ही राज्य आणि देश लुटणारी टोळी आहे, त्यांच्यावर काय विश्वास? चला, thank you.
तुम्ही बोलताना असं म्हणालात की बाजूचं शिवतीर्थ आपलं आहे.
जरांगे पुन्हा एकदा सरकारला अल्टिमेटम दिलाय.
दसरा मेळाव्याच्या भाषणामध्ये तुम्ही असं म्हणालात की हे शिवतीर्थ आपलं आहे
तुम्ही हा
हा हा आमचंच आहे,
आणि बाजूचंही शिवतीर्थ आपलं आहे.
एक कधी होणार?
भावनिक दृष्ट्या ते आमचंच आहे.
नाही नाही, ते
नाही, मात्र आता निवडणुकीच्या दृष्टीनं
ते एक कधी होणार?
कॉम्प्लिकेटेड होत चाललंय.
दिवाळीत होणार का?
उद्धव ठाकरे पण काय म्हणाले की 5 जुलैला एकत्र आलो होतो, मराठीवर कुणी आलं तर. पण महाराष्ट्र सैनिकांना आणि शिवसैनिकांना प्रश्न असा पडलाय की एकत्र येणार की नाही, तुम्ही त्याबद्दल स्पष्ट सांगा ना. काय राजकीय दृष्ट्या?
राजकीय दृष्ट्या एकत्र येणार.
हा प्रश्न तुम्हाला पडलाय, कोणत्याही शिवसैनिकांना किंवा मनसैनिकांना पडलेला नाही. दोन्ही सैनिकांना पूर्ण खात्री आहे की आम्ही एकत्र येतोय आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येतोय, मराठी माणसासाठी एकत्र येतोय. कोणाला शंका, कोणाच्या मनात शंका नाही.
राऊत साहेब, जरांगे रोज जरांगे जातीवाचक बोलतात, मराठा आरक्षणाचा मुद्दा लढा योग्य आहे त्यांचा, पण ज्या पद्धतीने त्यांनी ते दसरा मेळाव्यात भाष्य केले एका जातीवरती, हे मान्य आहे का तुम्हाला संपादक म्हणून?
याच्यावरती मुख्यमंत्र्यांनी जास्त भूमिका व्यक्त केली पाहिजे, कारण ते राज्याचे गृहमंत्री आहेत. राज्याच्या गृहमंत्र्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलं पाहिजे. पडळकर काय बोलतायत, त्यांचे इतर लोक काय बोलतायत, हे गृहमंत्र्याचं काम आहे, मुख्यमंत्र्याचं काम आहे. ते या राज्यातल्या कायद्याचे रखवालदार आहेत.
जाती जातीत सातत्याने भांडणं लावली जातात.
आम्ही यशवंतराव चव्हाणांपासून <clears throat> आतापर्यंत उद्धव ठाकरेपर्यंत अनेक मुख्यमंत्री पाहिलेले आहेत. इतका बोलचट आणि खुलचट मुख्यमंत्री महाराष्ट्राने कधी पाहिला नव्हता. त्यांना फक्त शिवसेनेला कसं खतम करता येईल हा एक अजेंडा ते राबवत आहेत आणि मराठी माणसाची जास्तीत जास्त कशी अवहेलना करता येईल या पलीकडे त्यांचं खातं कोणतेही काम करत नाही. महाराष्ट्रात असंख्य प्रश्न आहेत, <coughs> काय करतायत?
आज ओबीसीची
देशाचे पंतप्रधान
सातत्याने जाती जातीत भांडणं लावली जातात.
बैठक बोलवली आहे मुख्यमंत्र्यांनी, ओबीसी नेत्यांची बैठक बोलवली आहे. हा सगळं
करूया, झाला सगळे प्रश्न पुढे करूया.
देशाचे पंतप्रधान राऊत साहेब, देशाचे.
काल दसरा मेळावा जो झाला परवा एकनाथ शिंदे यांचा नेस्कोमध्ये, त्याच्यामध्ये जो दरवाजा होता तो लॉक करण्यात आलेला होता, म्हणजे नागरिकांना बाहेर जायचं होतं पण जाता येत नव्हतं, अशी परिस्थिती होती.
मोदी शहा.
मुळात तो दसरा मेळावा नव्हता, मी वारंवार सांगतो.